नाही, एक सांगतो तुम्हाला, निवडणुका आल्यानंतर अशी लोकही भेटत असतात, पण त्या गोष्टी कधी आम्ही गांभीर्याने घेतल्या नाहीत. आता असं वाटतं की पुन्हा ती लोकं आता कुठे ती शोधून, कारण त्यांना जास्त आम्ही काय तेव्हा थारा दिलाच नव्हता, कारण आम्हाला अशा पद्धतीने जिंकायचंच नव्हतं. आमच्या आमच्या कर्तृत्वावरती विश्वास आहे, म्हणून आम्ही त्यांच्या नादी लागलो नाही. आणि आता खरंच ते जे काय भेटून गेले ते पुन्हा कुठे सापडतायत आणि सापडले तर त्यांच्याकडनं या गोष्टी आम्हाला ऐकण्यामध्ये आता रस आहे.
तुम्हाला पण भेटली होती?
नाही, मला ह्याच निवडणुकीत नाही, यापूर्वीसुद्धा अगदी जेव्हा आमची भारतीय जनता पक्षाबरोबर युती होती तेव्हा भाजपाचेच एक नेते ई व्ही एम कसं हॅक केलं जातं हे त्याचं त्यांनी इकडे आम्हाला प्रात्यक्षिक दिलं होतं.
कोण नेते होते सर?
कौन है? कुछ नाम बता सकते?
कोण आहे सर, नाव सांगा. कोण नेते होते राष्ट्रीय स्तरावरचे, राज्यातले?
नाही, आता ते नेते नेते नाही आहेत, आता नुसतेच आहेत. <laughs> ठीक आहे.
आंदोलन आंदोलन ज्या पद्धतीने इंडिया आघाडीचं तिकडे झालं, त्यानंतर राहुल साहेबांची किंवा इतर नेत्यांशी काही तुमचं बोलणं झालं का त्या
काय?
आंदोलनानंतर? ज्या
हो, आता संजय राऊतांशी मी बोललो. आता पुन्हा ह्यांना तिकडे ने पोलीस स्टेशनला नेलं असताना मला असं कळलं की संसदेत घाई गडबडीने दोन बिलं काहीतरी त्यांनी मंजूर करून घेतली. आता त्याच्यावरनं परत तिकडे होईल. आता चार वाजता परत, म्हणजे आपली इथे प्रेस चालू असताना तिकडे संसद सुरू झाली असेल.
सर, हिंदी में जानना चाहेंगे सर, आज जो है इलेक्शन कमीशन से मिलने के लिए राहुल गांधी, प्रियंका गांधी गए थे, लेकिन उन्हें डिटेन कर लिया गया। इसे आप किस तरह से देखते हैं?
आज दो जगह पर जन आंदोलन हुए. एक तो महाराष्ट्र में भ्रष्टाचार के खिलाफ शिवसेना ने आंदोलन छेड़ा था और मुझे सारे लोगों को मैं धन्यवाद देना चाहता हूं, सारे शिवसैनिकों को भी मैं धन्यवाद देना चाहता हूं. बड़ी संख्या में महाराष्ट्र के हर जिले में शिवसैनिक आए थे और उनके साथ ही साथ मैंने देखा कि जनता भी आई थी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.